नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा, जे की आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि माझा आज पहिला ब्लॉग आहे कदाचित नवरात्रीतला, कारण माझ्याकडे एकतर घट पण नाही बसत, फक्त पानांवरती देवपूजा केलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. तर माझ्या आत्ताचं झालंय दिवाबत्ती वगैरे सगळं करून झालेलं आहे आणि घट नाही बसत, त्याच्यामुळे मला पहिल्या दिवशी काय दाखवायचं ब्लॉगमध्ये हे पण समजत नव्हतं, म्हणून म्हटलं की ठीक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काय ब्लॉग करताच आला नाही. राहिला प्रश्न आज आहे ग्रे कलर साडीचा, पण मी काही नवरात्रातला म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत मी साड्या वगैरे विअर करत होते रोजच्या रोज 9 दिवस, पण ह्यावेळेस काही नाही जमत आहे. घर काम हे ते, म्हणजे काहींना जमतं, म्हणजे माझं असं झालं की साडी घालून मला घरातलं काम नाही होत पटपट, खूप सारं इरिटेड होतं. त्यातनं आज विषय असा आहे की साडी घातल्यानंतर थोड्याफार रील्स तरी निघतात, पण आज शंभूचे पप्पा गेलेले आहेत दौंडला क्रिकेट खेळायला, तर ते पण नाही आहेत, तर मग साडी घालून पण काही फायदा नाही आहे जर रील्स पण नाही निघणार, असं आहे माझं. म्हणजे माझ्या हल्ली प्रत्येक गोष्ट काहीतरी त्याच्या मागं कारण असतं करायचं. आणि हो, तुम्हाला प्रश्न पडले असतील की हिने इकडे इकडे असं काय लावलेलं आहे, तर मला तिथे आलेले पिंपल्स, तर मी तिथं नॉर्मल हळद पाण्यात मिक्स करून हातावरती घेतली, पाणी टाकून थोडेसे तिथं टिपके दिले पिंपल्सवरती. आणि ह्या अशाच मी काहीतरी करत असते घरगुती उपाय, बाहेरचं केमिकल जास्त करून नाहीच यूज करत शक्यतो. राहिला प्रश्न आज उपवास, म्हणजे माझा 9 दिवसाचा उपवास आहे. काहींच्या कालच्या ब्लॉगला कमेंट होत्या की तू कधीपासून नवरात्र धरतीयस, तर नवरात्र मी माझ्या लग्नाच्या जवळपास 4 ते 5 वर्ष आधी, म्हणजे लग्नाला झाले तर 8 वर्ष, त्याच्या आधी कमीत कमी 4 वर्ष झालं मी नवरात्र धरते, म्हणजे थोडक्यात 12वं वर्ष आहे माझं हे नवरात्र धरायचं. आणि राहिला प्रश्न की काहींचं असतं ना की लग्नाच्या आधी मुलींनी नाही धरायचं का, तर डिलिव्हरीत खूप सारा प्रॉब्लेम होतो, डिलिव्हरीच्या नंतर काय खायचं ते समजत नाही. शंभू आहे मे मधला आणि सप्टेंबरमध्ये नवरात्र होतं, तर तरी पण मी नवरात्र धरलं होतं त्यावेळेला. असं नाही की नुकतीच डिलिव्हरी झाली आहे आणि नवरात्र उपवास मोडायचा असं नाही आहे. उपवासाचं तसं म्हटलं तर आपण बरंचसं काही करायचंच म्हटलं तर काही होतं. म्हणजे शंभू झाल्याच्या नंतर मी कोणताही उपवास असा मोडला नाही की बाबा डिलिव्हरी झाली आणि हा उपवास मी नाही धरणार आहे. मी पूर्ण नवरात्र, मार्गशीर्ष सगळे सगळे उपवास म्हणजे केलेले, हरतालिका वगैरे. असं नाही की डिलिव्हरी झाल्याच्या नंतर काहींच असतं ना की बाबा बाळाला मुळशी होते, हे नाही धरायचं, उपवास नाही धरायचा, हे नाही खायचं, ते नाही खायचं. मी सगळं केलं होतं, सगळं खाल्लं होतं, म्हणजे उपवासाचे पदार्थ. आणि नवरात्र पण मोडला नाही, कारण प्रत्येक गोष्ट असे ती देवापासूनच आहे. आपण जर बाळासाठी उपवास नाही धरणार तर देव पण बाळासाठीच काही ना काही करत असतो असं. तर सो तेच, तू काय असं बघतोय शॉक होऊन? तर शंभू तिथं बसलाय आणि बघतोय माझ्याकडं, म्हणत असेल ही काय आणि कधीचं सांगते, तू छोटा होता ना त्यावेळेचं सांगते मी. म्हणजे असं की बऱ्याच जणांचा समज असतो की लग्नाच्या आधी मुलींनी नवरात्र नाही धरायचं का, तर पुढे जाऊन प्रॉब्लेम येतो डिलिव्हरीत. काहीच प्रॉब्लेम येत नाही. प्रत्येक गोष्ट देवाच्याच हातात असते, ती देवाकडूनच येत असते. सो देवासाठी केलेली कुठलीच गोष्ट कधी नुकसान नाही देऊ शकत आपल्याला. राहिला प्रश्न आजचा उपवासाचा, तर 2 दिवस झालं मी तर काहीच फराळाचं केलं नव्हतं स्पेशल असं.
पहिल्या दिवशी पूर्ण दिवसभर उपवास धरलेला निरंग म्हणजे न खाता पाणी तर पित होते, फक्त रात्री जेवताना बटाटा केला होता. आणि सेकंड दिवशी शंभूला खायची होती खिचडी म्हणून, आणि खिचडी तर मला आवडत नाही पण त्याला टिफिनला खिचडी हवी होती म्हणून काल खिचडी करून दिलेली. आणि दिवसभर शक्यतो माझा भर चाललाय सध्या ताकावरती. मी खूप सारं ताक पिते दिवसभरात, 2-3 ग्लास ताक जाते पोटात. बाकी मेनू असं काहीच करत नाही. पण आज आहे शनिवार आणि शंभूला आहे स्कूलला सुट्टी, तर त्याला पण म्हटलं की काहीतरी स्पेशल हवं आहे. तो म्हणत होता शाबू वडे कर, पण शाबू वडे म्हटलं खूप सारं तेलकट आणि तेलकट होऊन ऑलरेडी पिंपल्स येत आहेत. म्हणजे मला खूप जास्त पिंपल्स नाहीत पण एखादा येतो पण तो खूप दुखतो असं आहे. तर मग शाबू वडे तरी म्हटलं नको आता. तर आता माझा प्लॅन आहे इडली करायचा. आता प्रश्न पडला असेल की इडली कशाची, तर इडली करणार आहे मी वरईची. तर मी इथं वरई आत्ताच सकाळी भिजवलेली, खूप वेळ नाही झाला, सकाळी आंघोळीच्या आधी वरई भिजवली, त्यात दही टाकलं आणि पाणी टाकलं, ते भिजून दिलं. आणि आता त्याच्यानंतर मी थोडंसं तसंच तशीच केली तरी चालेल इडली, पण मी ते खूप असं मोठं मोठं लागतं ना म्हणून ते थोडंसं मिक्सरमधून फिरून घेतलं आहे. आणि एक इडलीचं बॅटर असतो तशा प्रकारचा करून घेतला. आता मला करायची आहे चटणी. सो आता मी आधी चटणी करते. चटणी करण्यासाठी आता काय टाकावं हा मोठा प्रश्न आहे. फक्त खोबरं, शेंगदाणे आणि हिरवी मिरचीच टाकू शकते. कोण कोण जिरं खातं पण मी नाही खात शक्यतो जिरं, मग जिरं राहिलंच. तर आता चटणी करते आणि मग इडली कशी होणार.
तर फायनली
इथं माझ्या इडल्या तयार आहेत आणि बघा मस्त अशा फुगल्या, तुम्हाला दिसत असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चटणी पण बनवली आहे. आता कशी तरी आता खाल्ल्यानंतर शंभू सांगेल की कशी झाली आहे ती. तर इडल्या छान फुगल्यात. म्हणजे मी दरवर्षी नवरात्रीत इडली करत असते, कारण ते वडे तळलेलं खाण्यापेक्षा हे कधी पण छान इडली वगैरे खाणं. आणि इडली माझं फेवरेट आहे की इडली मी एरवी पण सारखं करत असते, तुम्ही बघत असाल ब्लॉगमध्ये. तर आधी ह्या इडल्या काढून घेते, शंभूला बोलवते टेस्टला.
उपवासाची इडली कधी खाल्ली आहेस का? नाही? ए घोड्या, दरवर्षी करते की मी.
तर बघा, म्हणजे आपण जी तांदळाची इडली करतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ही इडली फुगलेली आहे. म्हणजे खूप छान फुगली. माझ्या तांदळाची सुद्धा एवढ्या फुगत नाही एवढ्या तर ह्याची फुगली आहे वरईची. तर आता आणि इथं केली चटणी. चटणीत काहीच नाही, फक्त खोबरं, हिरवी मिरची आणि शेंगदाणे एवढंच घातलंय. तर शंभुडी आधी खाऊन दाखवल. शंभुडी खा. शंभूची जे फेवरेट असते ना इडली. <laughs> हे नेहमीच आहे आपलं. <laughs> तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की इडली फुगली कशी. ॲक्च्युली माझं दाखवायचं राहून गेलं. मी इडली करताना ह्याच्यात 2 म्हणजे एक किंवा 2 चिमूटभर बेकिंग सोडा टाकलेला, जो की खायचा सोडा असतो, तर त्याच्यामुळे ही एवढी फुगली आहे. नाहीतर एरवी नुसतं जर ह्याची केली वरायची तर तेवढी फुगणार नाही. सो चला आता आम्ही करतो नाश्ता, तुम्ही पण या करायला फराळाचं.
बाय.
हे बघा इडली वगैरे खाऊन आणि इथं डब्यात मी इडली पॅक केली सगळी जेवढी होती ती, कारण मी इडली करतानाच एक्स्ट्रा केलेली मम्मीसाठी की मम्मीचा पण उपवास आहे आणि तिच्या मागं खूप सारं काम आहे, म्हणजे कपडे वगैरे शिवायचं. तुम्ही बघताच नेहमी ब्लॉगमध्ये, तर तिच्याकडे टाईमच नसतो असं काय काय बनवून खायला. तर म्हटलं बघू तिला पण घेऊन जावं इडली, म्हणून मी करतानाच थोडीशी जास्त केलेली. तसं आता वाजले जवळपास 12:45, अजून बाकीचं काम आहे माझं थोडंफार शिल्लक, पण आल्यावरती करते कारण शंभूला परत ट्युशनला जायचं, मग त्याला नाही नेता येणार, म्हणून आधी मम्मीला इडली वगैरे देऊन येते आणि मग आल्यानंतर कामावर ते. चल काय वाजव. मी आले मम्मीकडे, तुम्ही बघितलं तिथं आल्या आल्या आरती झाली त्यांच्या देवीची, म्हणजे मम्मीची तर कायमचीच देवी आहे, घरात असते ती कुलदैवत, आणि घट पण बसवलेत. तर आज मावशी आली गावावरून, मावशी म्हणजे सियाची आजी, माझी मावशी. तर तिने येताना सियाला आंब्रेला आणली आणि सिया किती खुश आहे आंब्रेला घेऊन. सिया आवडली तुला आंब्रेला? आवडली का नाही आवडली? आता मला दे, चल मला घेऊन जायची शंभूला, शंभूला द्यायची, चल दे पटकन.
मी पोरींचे नाही घेत.
हे गप, हो म्हण ना तू बाबा, ह्याला म्हणलं की मी पोरीची नाही घेत. सिया दे चल मला न्यायची शंभूला. अरे मला आंब्रेलाच नाही अगं, दे की पाऊस आल्यावर मी भिजल ना, दे की ए घुशी.
छोट्या पोरांची घेत.
किती हरामखोर पोरगी आहे बघा, देत पण नाही आंब्रेला हातात. आता ती किती दिवस आंब्रेलाचं नाटक करणार काय माहिती. आणि इकडे हे बिचारे बारक्याचं काही सुद्धा घेणं देणं नाही त्याला, तिकडे काय आणा ठेवा. हाय का रे शेंबडी? बघा मम्मीने बनवलंय. कशाचं मम्मी बनवलंय हे? हे कशाचं बनवलंय?
काकडीचं.
काकडीचं बनवलंय धिरड. ही तर मनीषाने केली खिचडी आणि मी आणली इडली, आणि हे वड्या आणल्यात मावशीने तिकडून, खोबऱ्याच्या वड्या बनवून आणल्यात.
बर्फी म्हण.
काय बर्फी का? हा बरं, बर्फी, खोबऱ्याची बर्फी आणली ही. तर एवढे सारे झाले आता उपवासाचे पंचपक्वान, हाय का नाही? आणि इकडे ह्यांची समोशाची पार्टी चालली. घरी आलं की लगेच लगेच खेळायला बाहेर, होय नॉनसेन्स. <laughs> तर आले बघा घरी, जवळपास वाजले 3 आणि आता राहिलेलं कामावरती, आणि 3:30ला शंभूचं ट्युशन आहे, त्याच्यामुळे मग आले लवकर, म्हणलं परत त्याला ट्युशनला जायला उशीर होईल. सो अजून काम बी मावरायचं आहे आणि मावशी वगैरे पण गेले ते लगेच. ती आलेली बेलवंडीवरून, खरातवाडी, नगर जिल्ह्यात आहे, तर ती पण लगेच गेली तिकडं. सो आता मी कामावरती आणि मग शंभूला सोडायचं ट्युशनला. आणि मेन म्हणजे एवढं ऊन आहे ना आज, लिमिटच्या बाहेर ऊन आहे, असं भर उन्हाळ्यासारखं ऊन आहे. ते गाडीवरून आले ना, फक्त उन्हातनं चाले, पण एवढं थकल्यासारखं झालंय ना खूप जास्त.
तर बघा घरी आले पण शंभूला सोडून आले पण काम वगैरे आवरून आता परत शंभूला आणायचा टाईम झालाय, जवळपास 5 वाजलेत. आणि मी मैत्रिणीच्या खूप साऱ्या साड्या, म्हणजे काय होतं रील्सला प्रत्येक वेळेस मी नवीन साडी नाही घेऊ शकत, गावी गेल्यानंतर सासूबाईंच्या वगैरे घालते, मम्मीच्या पण घालून झालं जवळपास सगळ्या. तर आता माझ्याकडे साड्या नाही उरल्या नवीन रील्ससाठी, सो मी मैत्रिणीच्या साड्या घेऊन आलेले. फक्त साड्याच नाही, म्हणजे असं असतं ना की मी पण तिला देते, असं नाही की मी माझ्या साड्या पण बाकीच्यांना शेअर करते, कारण त्या साड्या कपाटात ठेवण्यापेक्षा ते कोणीतरी घातलं तर त्याचा यूज तरी आहे. तर मला तिने साड्या तर साड्या दिलेल्या, प्लस एवढी ज्वेलरी दिलेली, म्हणजे कानातले झुमके अँड ऑल बरंचसं काही माझ्याकडे ऑलरेडी आहे, पण काहीतरी नवीन घातल्यावर अजून छान वाटतं. आणि मला झुमके म्हणजे माझे फेवरेट आहेत. सो तिने मला बरंचसं काही दिलेलं. म्हटलं आता जाता जाता तिची पिशवी पण द्यावी, कारण जवळपास 2 महिने झाले ह्या साड्या माझ्याकडे आहेत. 5-6 साड्या होत्या तर आहेच, मला वाटतं मी सगळ्या टाकल्या त्याच्यात. तर आता जाते ती बॅग देऊन तसं शंभूला पण घेऊन येते. झालं ट्युशन? काय केलं ट्युशनला जाऊन? तर आम्ही ट्युशनवरून आलोय इकडे बांधकामावरती. आणि बांधकामावरती यायचं कारण हे की ह्यांना दिलेला चहा, मगाशी मी जाताना चहा देऊन गेलेले शंभूला आणायला जाताना. आता ती बॉटल न्यायला पाहिजे, ऑलरेडी एक बॉटल एकतर गेली चहाची, एक थर्मस राहिलंय ते तरी घरी घेऊन गेलं पाहिजे, आहे ना शंभूडी? चला शंभू किती तुरु तुरु चाललाय, होय घाई आहे त्याला खूप घरी जायची ना. होय बघा शंभू खेळतोय बाहेर आणि मी बसली, त्याला खूप वेळेस आवाज देते की चल घरात चल घरात, तर थांब ना 2 मिनटं, थांब ना 2 मिनटं खेळू दे, का तर अजून अंधार नाही पडलेला म्हणून. एकदा अंधार पडला की मग घरात. सो त्याला काय घरात येऊच वाटणार. मी बॅकने दाखवते त्याचा काय पराक्रम चाललाय तिकडं. नाही ओरडत काय नाही ओरडत, ओरडणार आहे मी, चल पहिलं घरात. नाही ओरडत म्हणतोय मम्मा. आणि इथं ट्रॅक्टर घेतलाय आणि ट्रॅक्टरवरती डीजे लावून डान्स करायचं चाललंय, त्यांना हकलपट्टी केली सगळ्यांची. <laughs> शंभू बास कर, चल होमवर्क करायचा आहे, खूप सारा होमवर्क दिला मॅमनी. तुझं काय चाललंय बाबू इकडं? काय केलं बघू? गणपती करतो. आता नवरात्र आहे, लक्ष्मी बनवायची, ते गणपतीच बनवत बसा अजून. बोरिंग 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 आहे ना बाबू? इकडे या. तर बघा आता दादांचा आत्ता फोन आलेला शंभूच्या पप्पांचा की मी आज येणार नाहीये, मी उद्या येतो, अजून क्रिकेट खेळायचं राहिले आहे ना बाबू. बाबुडी तर आत्ताच रडायला लागले, का तर आम्हाला दोघांनाही तर घरात लय भीती वाटते. म्हणजे ना मी कधीच रात्रीची एकटी राहत नाही आणि मम्मीकडं म्हणलं तर मम्मी नेमकी आज गेली गावाला, म्हणजे तिच्या माहेरी गेली मामाच्या गावाला, नेमकं मम्मी पप्पा पण तिकडं गेल्यात आणि आता खूप उशीर झाला, ऑलरेडी अंधार पडला, आता तर जाऊ पण शकत नाही आम्ही. काय यार शंभू, आणि हे असे करतात ना, एक तर त्यांना माहिती, एक तर इथं काय विषय, जाऊ दे ब्लॉगमध्ये नको सांगायला. मला नाही येत, म्हणजे मी एकटी नाही राहू शकत <laughs> एवढंच सांगू शकते. म्हणजे मी घरात एकटी नाही राहू शकत. आणि आता हे पण नेमकं जाऊन बसलेत आणि आता डायरेक्ट बोलतात. त्यांना म्हणलं या काहीतरी करून, आता तसे 8 वाजलेत ना, म्हणलं या काय पण करून घरी, आता निघाले तरी येताल. तर नाही म्हणले अजून मॅच राहिली, अजून मॅच खेळायची राहिली, उद्याच्याला राहिलेली मॅच खेळून थोडक्यात ते उद्या रात्रीच येणार घरी झोपायला. आणि त्यातनं विषय असा आहे की आत्ताच मला काही प्रमोशनचे प्रोडक्ट आले, त्यांना अर्जंटमध्ये उद्याच्याला व्हिडिओ द्यायचा, तर उद्याच्याला आता माझं मी एकटी शूट कसं करणार, काय कसं करणार, लय मोठे प्रश्न पडलेच. ये बाबू हाय जाऊ दे, आपण दोघं झोपू काय आज घरात. म्हणजे माहीत नाही काही बायकांना असेल सवय, पण माझं कसं आहे की ह्यांना कधीच नाईट वगैरे नसते आणि असं कधीच राहायचा एकटीचा प्रश्न नाही आला. आणि आमचं घर पण थोडंसं आउटसाईड आहे, सो मला नाही जमत एकटीला राहायला, म्हणजे मी राहू नाही शकत एकटी घरात. एक तर राहिले तर रात्रभर रडत बसल मी, असा विषय असतो माझा. म्हणजे कंडिशनच थोडक्यात तशी समजून घ्या की मला एकटीला नाही येते राहतं, पण आता ऑप्शन नाही आहे माझ्याकडं. मी मम्मीकडं पण लास्ट टाईम हे जेव्हा दौंडला गेले त्यावेळेला मी 2-3 दिवस मम्मीकडेच गेलेले राहायला. पण ह्यावेळेस आता मी सकाळी जाऊन आले तिला ते फराळाचं घेऊन, मग त्याच्यानंतर ती पण गेली मामाच्या गावाला आज अर्जंटमध्ये. सो म्हणजे ती तिकडं फराळाचं घेऊन गेली त्यांना द्यायला, मग ती पण नाही घरी, तर मी आता जाणार कुठं, मोठा प्रश्न पडलाय शंभू मला. आणि माझं एवढं सोन्यासारखं बाळ टाकून ह्यांना म्हणलं या, तर नाहीच म्हणतात, नाही जमणार आता, नाही जमणार आता. आणि खुशाल राहिले तिथं बिंदास. मग मला हे काही गोष्टी आहे ना जे ह्यांच्या लय खटकतात, म्हणजे जेंटच्या माहीत नाही ते का विचार करत नाही बाबा लेडीजचा, की आपल्या बायकोचं काय, आपलं बायको पोरगं घरी आहे आणि क्रिकेट ही एवढी महत्त्वाची गोष्ट नाही आहे ना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुळात आहे ना, मला एका गोष्टीचा खूप प्रश्न पडला. मी त्यांना नवरात्रीच्या आधीपासून म्हणजे ना कंटिन्यू म्हणत होते की मला एखाद्या देवीला जायचं आहे नाही का, म्हणजे वरीची देवी म्हणा, म्हणजे मला देवदर्शन करायचं, भले पंढरपूर असू दे. पंढरपूरला तर मी माझ्या लग्नाला 8 वर्ष झालेत, मी 8 वर्ष झालं ह्यांना म्हणते की मला पंढरपूरला घेऊन चला, पण नाही, देवदर्शन म्हटलं तर अजिबात नाही. ह्यांच्या डिक्शनरीत तो शब्दच नाही. देवाला नाही जायचं, कशाला जायचं देवाला, घरात जोडून बसून हात जोड. पण एक अपेक्षा असते ना की बाबा जावं नवरात्रीत एखाद्या देवीला जावं, तर ते नाही. तर म्हणतात नाही तू घराच्या आजूबाजूचे शेजारचे देव बघ, लांब नाही जायचं. आणि स्वतः क्रिकेट खेळायला दौंडला जातात, हे कसं काय चालतं मला तेच काय कळत नाही. तेव्हा कसं काय कंटाळा येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज त्यांचं खूप रामायण असतं, उठायचं निवांत, सगळं निवांत. पण आज क्रिकेट खेळायला जायचं होतं तर सकाळी 6 वाजता उठून पटकन आंघोळ वगैरे करून रेडी होऊन गेलेत. आणि एवढं त्याला महत्त्व का त्या क्रिकेटला. परत एकदा हीच वेळ आली की क्रिकेटवरून आमच्यात भांडणं होणार आहे 100%. विषय असा आहे की सध्या माझं खूप सारे कामं राहिलेत, कारण विषय असा आहे की ट्रायपॉड आहे घरात, पण ट्रायपॉडने तेवढे अँगल नाही लावतात, समोरचं कोणीतरी व्हिडिओ काढल्याशिवाय तो नाही होते. ट्रायपॉड लावून तर मी करेल, पण खूप सारा वेळ जाईल, म्हणजे एका तासाचा व्हिडिओ मला 3-4 तास जातील. आणि त्यातनं मला प्रमोशनचा व्हिडिओ त्यांना अर्जंट हवा आहे, त्यांनी आज अर्जंट प्रोडक्ट पण पाठवले.
तो मला उद्याच्या उद्या करायचा, कारण तो व्हिडिओ खास नवरात्री आणि दसऱ्यासाठी आहे. सो त्यांचे कॉलवर कॉल येत आहेत, कॉलवर कॉल येत आहेत. मी त्यांना म्हणते हो करणार आहे, आज करणार आहे. मला वाटलेलं हे जर आज आले तर उद्या सकाळ सकाळ मी तो व्हिडिओ काढून देईल. आता हे आज नेमके राहिलेत, आता उद्याच्याला ते रात्री येतील आणि मग व्हिडिओ उद्या पण राहिला तर ती बाई माझा व्हिडिओज कॅन्सल करणार. आणि सध्या सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आत्ता सध्या आमचं घर फक्त आणि फक्त माझं व्हिडिओवर चालू आहे, प्रमोशनच्या पैशांवरच चालू आहे. सो मला प्रमोशन करणं खूप गरजेचं आहे, म्हणजे हे एक प्रकारचं माझं कामच झालेलं आहे. तर तेच, आणि हे दादांना तेच कळत नाही की बाबा आपल्याला क्रिकेट महत्त्वाचं आहे का आपलं काम महत्त्वाचं आहे. <laughs> तर हे सगळं मी तुम्हाला सांगून उपयोग नाही. हे जर मी त्यांना बोलायला गेले तर ते अजून चिडणार आहे ना रे शंभू, मग डायरेक्ट पप्पा भांडतात. आणि इथं शंभूचं जो तोंड बघा ना, मला शंभूचं तोंड बघूनच असं वाईट वाटायला लागलंय. बाबू नको तू घाबरू, मम्मा आहे ना, आपण दोघं झोपू ना दार लावून. हा असं काय तोंड केलंयस तू, नॉर्मल हो. त्याला पण करमत नाही. एकतर आमच्याकडे असा रिवाज आहे की टीव्हीला रिचार्ज करायचं नाही. आणि <laughs> अरे वा, काय झालं? हा काय झालं? बघ पप्पा तिकडे जाऊन मस्त एन्जॉय करतायत आणि आपल्याला इथं कोंडून ठेवतायत घरात, आहे की नाही? बरोबर ना? <laughs> असू दे ना, मम्मा आहे ना, आपण दोघं राहूयात ना. अय सोने, नॉर्मल होय शंभू, नको एवढं विचार करू, चल. <laughs> बघा तर शंभूचं तोंड बघून तुम्हाला अंदाज आला असेल की तो किती घाबरतो. तो खूप घाबरतो. इवन मी पण घाबरते, मला पण भीती वाटते रात्रीची एकटीला घरात. काय आता विषय असा झाला की आम्ही दोघं आहेत घरात, त्याचं दुःख ऐकायला कोणी नाही आणि माझं दुःख ऐकायला पण कोणी नाही. आता आम्हीच दोघं एकमेकांची समजूत काढतो. शंभुडी ऐ ग, ऐ बा शंभू मला, अरे हाय ना बाबू, मम्मा एवढी मोठी आहे ना तुझ्यासोबत, तू काय एवढं घाबरतोयस? आपण दोघं राहूयात ना. चल काहीतरी जेवायला बनवू. काय खायचं तुला सांग. शंभूला पण आता, कारण त्याला माहिती असतं की बाबा पप्पा कुठं गेले तर रात्री येणार आहेत घरी. जर ते रात्री येणार असतील तर मग आम्ही मम्मीच्या घरी जाते मी राहायला सरळ. काय पण मला आता शंभूचं तोंड असं मी कधी नव्हतं एवढं बघितलं. म्हणजे तो रडतो पण तो डायरेक्टली रडतो. आज तो एकदम असा इमोशनल झाल्यासारखा झालाय. पण हे आपल्या पप्पांना आत्ताच जस्ट मी त्यांना कॉल केला परत एकदा, म्हणलं की यार बघा काहीतरी करा या, कारण ते तसे रात्रीचं कधीही निघाले तरी आरामात 12 वाजेपर्यंत तरी येणार. 12 पण नाही वाजत त्यांना, 10 आत्ता निघाले तरी ते 10 वाजेपर्यंत येतील. त्यांचं म्हणणं आहे, नाही अजून क्रिकेट खेळायचं आहे, सो नाही येऊ शकत मी आत्ता लगेच, असा विषय. म्हणजे पप्पांना आपल्या दोघं, आणि हे पण मी सांगितलं की शंभू किती घाबरतो तुम्हाला माहिती आहे ना, आणि मला पण, मी पण नाही राहू शकत एकटी रात्रीची. तर ते म्हणतात नाही.
तुम्ही तुमचं राहावा आणि काय एवढं नाही त्याच्यात. मला मी उद्याच येणार आहे आणि उद्या पण त्यातनं मेन महत्त्वाचं म्हणजे हे ठीक आहे, रात्र काय एकदा डोळे झाकले तर रात्र निघून जाते, पण उद्याच्याला प्रमोशनचा पण विषय, व्हिडिओचा पण विषय, सगळंच काम अडले आता. सो चला आता आज तर काय सकाळी इडली खाल्ली, त्याच्यावरती मम्मीच्या इथं मम्मीने ते थालीपीठ बनवलेले, मावशी आलेली म्हणून, तर ते खाल्लं तिथं. त्याच्यानंतर तर काहीच स्वयंपाक नाही झालेला घरात. चिप्स वगैरे शंभूचं चाललंय, चिक्की खा, चिप्स खा, असं काय काय शंभू खातोय. प्लस समोसे आणलेले त्याला, तर त्याने समोसा वगैरे असंच खाल्लं. तर आता काहीतरी बनवूयात बाबू आपल्याला दोघांना खायला. काय बनवायचे तू सांग ना. एकतर खिचडी बनवायची तर खिचडी मला आवडत नाही म्हणून मी भिजवली पण नाही आणि काहीच नाही. आता बसलो आम्ही दोघं पण असेच बनवायच्यासारखे. त्यातनं TV पण लावायचं नाही, म्हणजे एकतर TVला मी खास बिग बॉस बघण्यासाठी ह्यांना सांगितलं आता 2 दिवसाआधी की मला रिचार्ज करा, बिग बॉस बघायचं म्हणून. एक तर त्यांनी रिचार्ज पण केला TVला, पण तो TVचा रिमोट आहे तो त्यांच्या मोबाईलमध्येच फक्त ऑन होतो आणि ते मोबाईल घेऊन गेले. सो आता आम्ही TV पण नाही लावू शकत आहे. आता आम्ही त्याच्यामुळे माझी बडबड चालली ब्लॉगमध्ये की आता आमच्याकडे एंटरटेनमेंटला दुसरा कोणताच ऑप्शन नाही, फक्त मी ब्लॉगच करू शकते. है ना बाबुडे? हे चल चल चल, तुला कॅडबरी आणू का? चल चल आपण जाऊयात बाहेर. हां, काय करायचं बाबू आता, काय करायचं? आपल्याकडं ऑप्शन नाही आहे, आपल्याला इथंच राहावं लागेल. आईबाबांच्या घरी गेलो असतो तर ते पण नाही आहेत सध्या घरी, आपल्याला इथंच राहावं लागेल. रडत कडत आपल्याला रात्र कशी तरी काढायची आहे सोन्या. हां, मम्मा आहे ना, तू कशाला टेन्शन घेतोयस? मम्मा आहे ना इथं. चल चल काहीतरी बनवूयात खायला. आणि होते असं हे छोटे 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 गोष्टी खाऊन आहे ना पोटच नाही भरत आहे. तुम्ही जर उपवास धरत असाल तर तुम्ही काय खाता उपवासाला मला सांगा. माझ्या तर डोक्यात आता सरळ काहीतरी पीठ वगैरे आणावीत, वरईचं भाकरीचं पीठ आणावं, वरईचं पीठ, आणि सरळ भाकरी आणि मस्त अशी आमटी करावी बटाटा वगैरे टाकून आणि तीच खावी. माझी एवढी बडबड चालली आहे तरी पण इकडं बघा. शंभू असं नको रे करू. मी पहिल्यांदा शंभू आहे ना जेव्हा पण नाराज होतो ना, अपसेट होतो, तो डायरेक्ट रडतो, त्या डोळ्यातनं पाणी येतं. पण आज तो रडत नाहीये, तो असा इमोशनल झालाय एकदम आतून खचल्यासारखा. बाबू मम्मा आहे ना, तू काय टेन्शन घेतोयस एवढं? अंग गरम लागते का तुझं? चल आपण जाऊया, चल बाहेर, चल जरा वेळ बाहेर चल, आपण दुकानातून घेऊन येऊ काहीतरी. हा काय नाही, आता जेवायचं आणि झोपायचं, मग सकाळी झाल्यावर मग तू खेळ बाहेर, ठीक आहे. होमवर्क करू, जेवण करून होमवर्क करू आणि मग झोपू, मग तू खेळायला जा. चालतंय. <laughs> हास ना जरा, हास ना. तुम्हाला असं शंभूचं फर्स्ट टाइम दिसतंय ना फेस? आणि ते आठे केवढे पाडले तरी तुझ्या आठच नाही होते, म्हणजे तो लय अपसेट झाला एकदम, मनातून त्याला वाईट वाटतंय. आणि त्याने पप्पाला पण विचार, पप्पा तुम्ही कधी येणार आहे? पप्पा म्हणले मी उद्या येणार आहे बाळा. ते बाळ अजूनच नाराज झाले, पप्पा उद्या येणार आहे म्हणलं. पप्पांना परत पाठवायचंच नाही ना. तुझी पण चूक आहे त्याच्यात. पप्पा जेव्हा बोलले मी क्रिकेट खेळायला जाणार, तू कशाला पाठवलंस पप्पाला? का पाठवलंस? बोल ना काहीतरी. काहीतरी बोल, तू का पाठवलंस पप्पाला?
नाही तर तू पप्पाला म्हणायचं ना नका जाऊ किंवा कधी येणार आहे, गेले तर लवकर ये. तुला काय वाटलं? तू रडतोयस का बाळा? अय शेंबडी, अरे नको यार एवढं टेन्शन घेऊ तू. हाय ना मम्मा इथं, काही एकटा आहेस का तू घरात? हाय मम्मा, चल चल बा, चल आपण जाऊयात. खायला काहीतरी आणू म्हणजे तू फ्रेश होशील. चिप्स आणायचेत का तुला? मग कॅडबरी? मग काय खायचं? फालुदा? हे फालुदा खायला आपण नाही बाबा. विषय असा आहे की आता मला पीठ आणायला जायचं, तरी पण मी शक्यतो रात्रीची एकटी तर जातच नाही कुठं. म्हणजे मी आधी तर पाणीपुरी खायला रात्री 10 वाजता वगैरे पण जाते, पण सगळा विचार करून थोडं थोडं काही काही गोष्टींचे मला अनुभव आलेत. सो मी एकटी घरातनं बाहेरच नाही पडत आत्ता, म्हणजे रात्रीचं तरी अंधार पडल्याच्या नंतर नाही जात. पण आता माझ्याकडं ऑप्शन नाही, कारण मला खायलाच काही नाही आणि त्यातनं मी एक वेळेस उपाशी मी ताक पिऊन झोपू शकते, ताक आहे पण शंभूला ताक पिऊन झोपवता नाही येणार. तर आता आणते, चल बाबा आपण जाऊयात. आणि फालुदा तर खायला तिकडे मेन रोडला जायला लागतं आणि तिकडं तर ते असल्याशिवाय नाही जाणार, मी एकटी तर नाही जाणार है ना. कसं खायचं तुला फालुदा? नको ना? चल आपण आपल्या दुकानातून पीठच घेऊन या तिकडे, ठीक आहे? चल चला. हॅपी हो, एकदा हास, एकदा स्माईल कर, चल एकदा स्माईल, एकदा शंभू, एकदा स्माईल. असं नाही बाबू, एवढं नाही कधी विचार करायचा. तू किती विचार करतोस, तू कंटिन्यू तसाच आहेस, बोलत पण नाही, काहीच नाही. हां मम्मा आहे ना, आहे ना मम्मा इथं. तू काय एवढं टेन्शन घेतलंयस पप्पांचं? येतील पप्पा सकाळ, राहू दे ना, आपल्याला काय झोपायचं तर आहे. मम्मा असताना तुला कोण काय करतंय? <laughs> हे बघ असं छान दिसतंय. <laughs> हसला हसला फायनली. चल चल जाऊ दुकानात, चल जाते आता. एकदाच म्हणवले मी माझ्या पोराला, त्याच्या पप्पांना तर काय घेणं देणंच नाही, पोरगं म्हणू दे नाही तर नको म्हणू दे. अरे यार शंभुडी पाणी पण संपल्या. सो मी आता भाकरीचं पीठ आणलं आणि आता करते बटाट्याची आमटी आणि भाकरी. आपण दोघं कुस करून खावा बटाट्याची आमटी.
बटाट्याची आमटी कस काय?
हां येते की करायला उपवासाची. सो आता मम्मीचा जस्ट कॉल आलेला की काय करते विचारायला, ती अजून गावालाच आहे, म्हणजे आता निघते तिकडून. तर तिला मी म्हणलं, मम्मी म्हणली की आलेत का अक्षय, तर मी म्हणलं नाही अजून. तर मम्मी म्हणजे मग तुम्ही काय एकटीच काय तू आता इथं, मग काय तू एकटीच राहणारच का? तर तिला आता म्हणलंय की बघ मग जर आले त्यांना पण, म्हणजे अजून ते तिथंच आहेत, अजून निघाले पण नाही आहेत, तर त्यांना पण यायला खूप सारे रात्र होईल. तर आता तिला मी म्हणलंय बघ ये इकडं आलीस तर, आता काय माहिती ती तरी येते का नाही. नाहीतर बाबू आपण हाय दोघंच, एकाला दोघं हाय की नाही? एकटं राहण्यापेक्षा एकाला दोघं ठीक आहे की आपण दोघं, तू चिंटू पिंटू आणि मी तुझी बॉडीगार्ड. <laughs> सो चला आता लय झाली बडबड, करते काहीतरी. जवळपास 8:30 वाजलेत,
बटाट्याची आमटीच करते मस्त अशी आणि खातो. चला, कसं खायचंय?
कुस्कर.
कुस्करून का? कधी नव्हे तर माझं पोरगं माझ्यासोबत कुस्करून खाणार आहे. सो मी मस्त अशी केली भाकरी आणि आमटी केली जराशी. आणि हे असलं चणे मणे हाय उपवासाचं काय काय आणून ठेवलेलं. आणि हे असा वाला चिवडा शंभूला खूप आवडतो आहे ना बाबू? माझ्याकडे तळायचा पण आहे तो जो कच्चा भेटतो ना, पण मग काय माहिती का ते त्याच्यात लय तेल शिरतं, जे की ह्यांच्या तेवढत नसतं रेडीमेड. तर हा पण आणलाय. सो आता आम्ही ते करतोय जेवण, तुम्ही पण या जेवायला. चला.
Tata, bye.
Tata नाही, अजून पुढे आहे ब्लॉग. <laughs> बोल. सो चला तर मग मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि आता आज शंभू आणि मम्मा आम्ही दोघंच आहेत ह्या रूममध्ये, ह्या पूर्ण घरात झोपायला आहे ना? है ना बाबू? झोप येणार ना तुला आज? मम्मा आहे. चला, गुड नाईट. सो चला, good night, bye bye.
Good night. Bye bye.